आणला.
काय आणला?
मी बलप आणला, बलप.
बरफ आणला का बाबासाठी?
बरं.
हा चोका माय, बाबासाठी काय काय आणलं तू?
बलप.
तू कुठे गेली होती?
कुठे गेली होती? आबो, हे काय आणलं भो बाबासाठी?
काय आणलं?
पोया खाय राहणार राजा.
हा भो, समोसा आणला का बाबासाठी? दे बाबाला मग समोसा दे.
अजून काय आहे?
अजून काय आणलं तुम्ही? दे बाबाला.
चोरेट बघ का सर मोबाईलला लगेच अपलोड करून द्यायचा.
मिरची नको देऊ, सम समोसा द्या घ्या. मिरची बी दे दे, मिरची बी दे दे बाबाले. बाबाला ते ते काय ते ते नको काय ती ते गोडी आहे ती.
ए ते फेक फेक, ते खराब आहे, फेक फेक. दवा.
काय ते कसं मत आहे?
तर पुस म्हणा आतले.
हात पुस, हात पुस.
कसं मत आहे?
काय माहिती, जा पुस मग.
कशात निघालंय?
तिच्याकडे होतं ते,
कसं समोशामध्ये निघालं?
तिच्याकडे होतं ते.
काय बाबा,
अजून काय आणलं बेटा?
अजून काय आणलं?
अजून काहीतरी आणलंय असं विचारताय बाबा.
मी बल बलप.
हा आको काय आणलंय?
बलब, बलब नाही बोलता त्याला.
काय आणलं तू? इथलं सारं आणलं का बाबासाठी? तू काय काय आणलं बाबासाठी इथलं?
जेवण.
हो, जेवण आणलं का बाबासाठी? बापरे, बाबासाठी हा
काय भेटलंय आज तुला शाळेत? काय मिळालं आज?
खिचडी मिळाली का?
बलप.
बर्फी आहे का माय बाबासाठी? इथलं इथलं सारं आणलं का तू बाबासाठी?
बलब, ओ बलब.
ये देखो बाबासाठी आमची दुर्वा काय लैली लैनी बर्फी आणली दुर्वासाठी. बघा
बघा तुम्ही.
बघा तुम्ही इकडे मला दाखवा तुम्ही.
बघा तुम्ही, तुम्ही बघा.
अ, मला दाखवा तुम्ही कसं आहे ते.
हा बघ, बघा बघा बाबा,
गाणं.
काढून दाखवा.
खाऊन बघा.
तुम्ही कसं आवडतं?
कितलं आणलं आमची दुर्वानी, सारं आणलं बाई बाबासाठी.
दाखवा असं.
कितलं आणलं?
तू काढते का?
समोसा आणला, खिचडी आणली, बर्फी आणली, कितलं सारं आणलं बाई बाबासाठी.
मी काढते.
कितल्या वस्तू का आणल्यात आमची दुर्वानी. हा परस घेऊन गेली होती ती,
कसं लागलं? तू शाळेमध्ये बाई पर्स घेऊन जाते का?
परस घेऊन गेली होती.
शाळेत पर्स नाही घेऊन जायची असते, बॅग घेऊन जायची असते.
बघा बघा कितलं आणलं आमची दुर्वानी.
होय. तू काय काय आणलं दाखवतं कधीच?
समोसा.
समोसा. अजून अजून
दाखव ना मग, आता दाखव ना.
अजून त्याला काय बोलता?
समोसा.
याला काय बोलता? याला काय बोलता दाखव ना. बघा बघा म्हणा, बघा मी काय आणलं म्हणा.
बलब बोलता का त्याला?
बघा, बरफ का?
बलब, बलब नाही, बर्फी.
बरफ का? बघा म्हणा मी काय आणलं म्हणा.
तिथं काय नाही आता.
गाठतो.
गाठी शेवगी आणली.
गाठी शेव बी आणलं. इथलं काय आणलं तुम्ही? गच्ची आणलं बाई आमच्या बाबासाठी. आमची दुर्वा गैरी हुशार आहे.
आणि तू काय खाल्लं?
गठिया शेव खाल्ली का?
आमची दुर्वाना बाबासाठी गच्ची लयस आजी बाबासाठी
ए, ए.
आई मला खायचंय.
खायचंय का?
हा.
फोडून देऊ का तुला?
हा.
तुझी बॅग दाखव, त्याच्यात काय आहे?
आकू काय तुझ्या बॅगामध्ये?
ओके, दिखाती हूँ.
आकू काय आहे?
दिखाती हो क्या? काय काय आहे त्याच्यात?
को को
हे देखो.
बापरे, दाखव दाखव मला, आम्हाला पण बघू दे काय काय त्याच्यात. तर चॉकलेट दिसते मला. अरे बापरे, पैसे पण आहे दुर्वाकडे. दाखव किती पैसे आहे तुम्हाला, दाखव तर खरं.
काय चॉकलेट बी आहे का? इथलं सारा सामान आणला का तू?
दाखव दाखव.
इथलं सामान आणला?
तुझ्या बॅगेत काय काय मला दाखव पहिले.
बापरे, पैसे बी आहे.
दाखव.
बापरे, पैसे बी आहे भो दुराच्या दुराच्या परसमध्ये.
मला तर बघू दे.
बापरे, पैसे
बघा बघा हे भेटते.
पैसे बी हो दुर्वाच्या परसमध्ये.
हम्म, पैसे पण आहे. आणि याच्यात काय चेन मध्ये?
याच्यात काय आहे भो?
याच्यामध्ये काय आहे?
तूच ठेवलंय ना?
काय भो?
आणि काय सांग?
लबर आहे भो.
तुझे रबर आहे ग.
हा भो, ठेवून दे आता, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे आता, ठेवून दे,
ठेवून दे, ठेवून दे, नंतर कामात येईल तुला. आणि दुर्वा, ही मो ही बॅग घेऊन जायची असते स्कूलची का परत घेऊन जायची असते?
ठेवून दे.
आणि मला मला भेटते मला.
पैसे राहतात.
पैसे मिळला? कुठं पैसे मिळला? त्याच्यात पैसे पण आहे का?
बघा.
बघा तुम्ही, बघा तुम्ही, पैसे मिळले दुर्वाला.
हा भो, इथला पैसे मिळले भो. बघा तुम्ही, बघा कितले पैसे मिळले दुर्वाला. पैसे पन्नास रुपये.
दुर्वा बोल, तू कशी बोलते? दुर्वा कशी बोलते तू?
तुझे आई तुझे
ती देऊ का?
ठेवून दे.
ती देऊ का माय?
दुर्वा, अजून त्या आंटींनी काय दिलं होतं तुला?
इथं ठेव सुट्टे पैसे.
दुर्वा, तू आंटीकडे गेली होती, तुला आंटीनी काय दिलं होतं?
ते नको ठेवू तिथं. ती आंटीने काय दिलं होतं? चॉकलेट दिली होती का
दुर्वा
तिथं तिथे दुकानमध्ये आहे दुकान.
दुकानमध्ये,
दुकानमध्ये का?
तिथे पार्टीमध्ये आहे पार्टी.
ही शेव बी ठेवून दे ना मग तुझी परसमध्ये.
पार्टीमध्ये आहे का?
ही बी ठेवून दे,
ओके, कुठे मग?
ही बी ठेवून दे ना मग परसमध्ये. हा भो, मावून जाते. हा भो,
मी ठेवून देते.
ठेवून देते का?
तू ठेवून देते का?
हो, मी चालू करते.
बाबासाठी बरफ आणला का तुम्ही?
चला.
पोळी खतम केला का त्याने?
हा भो,
हा तो फाटे बाबा.
राजूला काहीच नाही आणलं का तू?
मी आणला पण तो खाल्ला छप्पर खतम झाला.
तू एवढं सगळं आणते का? ए दाखवते, तुटून जाईल. असं बंद करायचं असतं ते.
का नेहमी बंद करते नाही.
दाखव. हां, कर ना, कर ना. इथून असं करायचं असतं ते.
बंद मी मी बंद करते.
दाखव ना, तुटून जाईल ना ग. काय बंद नाही झालं ते. इथं टच करायचं असतं बघ, हे टच करायचं असतं असं. हम्म, झालं. अरे वा, आता हे घेऊन कुठे जाशील तू?
पार्टीमध्ये.
आणि हे चॉकलेट कोणी दिली तुला? होय,
आत्तीने.
ही चॉकलेट?
मी आत्तीने दिली.
खोटं बोलते तू, आंटीने नाही दिली.
मी मी खोटं खोटं जाते.